देशाचे माजी पंतप्रधान dr Manmohan Singh यांचे आज दुःखद निधन झाले. त्यांनी देशासाठी केलेले कार्य लोकांच्या नेहमी स्मरणात राहील. भारताचे विद्यमान पंतप्रधान narendra modi यांनी आपले पूर्व पंतप्रधान, सर्वात प्रतिष्ठित नेते dr Manmohan Singh यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. ते म्हणाले की विनम्र स्वभावाचे एक सन्माननीय अर्थशास्त्रज्ञ हे dr Manmohan Singh होते. त्यांनी सरकारमध्ये विविध पदांवर कामं केली, तसेच अर्थमंत्री म्हणून केलेले काम उल्लेखनीय होते आणि गेल्या काही वर्षात आपल्या भारताच्या आर्थिक धोरणावर स्वतः त्यांच्या कर्तृत्वाने मजबूत ठसा उमटवला होता. संसदेतील त्यांचा सहभाग अभ्यासपूर्ण होता. आपले पंतप्रधान या नात्याने त्यांनी लोकांचे जीवन सुधारण्यासाठी व्यापक प्रयत्न केले. डॉक्टर मनमोहन सिंगजी पंतप्रधान असताना आणि मी गुजरातचा मुख्यमंत्री असताना नियमितपणे संवाद साधत होतो. शासनाशी संबंधित विविध विषयांवर आमच्यात विस्तृत चर्चा होत होते. त्यांची बुद्धी आणि नम्रता नेहमीच दिसून येत असे. या दुःखाच्या प्रसंगी मी डॉक्टर मनमोहन सिंगजी यांच्या कुटुंबियासोबत, त्यांचे मित्र आणि असंख्य प्रशंसक आहेत त्यांच्यासम माझ्या भावना व्यक्त करतो. ओम शांती. अशा पद्धतीनं विद्यमान पंतप्रधान narendra modi यांनी dr Manmohan Singh यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला.